सो हे आहे माझं हरतालिका पूजन जे मी मांडलं आहे. इथे अशी मस्त पिंडी बनवलेली आहे, वाळूची जी बनवायला लागते. जर चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर नक्की पहिलं जाऊन सबस्क्राईब करा माझ्या YouTube channel, that is Kolin Pilot. खूप मेहनतीने व्लॉग्स बनवते मी तुमच्या सर्वांसाठी. आणि हो, माझ्या इन्स्टा चॅनलला पण तुम्ही भेट देऊ शकता, that is pilot कृतज्ञ. तर मम्मीने आणल्या सगळी गावठी भाजी. हे काय आणलंस मम्मी?
भेंड्या आहेत बघ.
हे काय?
हा फणस, भाजीचा फणस.
भाजीचा फणस, भाजीचा फणस, गावठी भेंडी आणि केवडा भेटलाय बाप्पासाठी
तांदूळ. हा तेवढा.
आणि शिराळी. तर सगळी ही ऑर्गॅनिक भाजी आहे, ऑल ऑर्गॅनिक व्हेजिटेबल्स.
हे भेंडे भेंडे दाखवते गावठी भेंडे.
भेंडे तर काय भारीच आहेत भेंड्या. हे बघ, colour itself you can know that it's pure organic, pure organic.
कारली पण गावठी आहे.
See, काय बोलतात त्याला?
नऊधारी भेंडी. नऊधारी भेंडी.
नऊधारी भेंडी, म्हणजे त्याला असे 9 धार आहेत. Purely organic. भाजीचं रील आपण उद्या बनवू, शॉर्ट व्हिडिओज बनवू त्याचे, है ना? उद्या,
उद्या नाही, परवा.
परवा खाल मग बेल्डात टाकशील ना?
उद्या बेरडा आहे. बेरडा बिरड्यात उद्या शेकटाच्या शेंगा टाकायच्या.
So we are here in Alibag, जे आमच्या कोलीवाड्यातलं घर आहे रेवदंडामध्ये, तिथे आहोत. तर गणपती आमचा इकडे आहे. So we are all doing the decoration and all. तर आज आहे हरतालिका. माझा हरतालिकाचा उपवास आहे, मम्मीचा आणि माझा. बाकी तर घरी मच्छी बनली आज पण. <laughs> सो
आता 5 दिवस शाकाहारी.
5 दिवस शाकाहारी. आता सगळं आम्ही सेटअप करतो आहे. हरतालिकाची मी पूजा करते. सगळं आणलेलं आहे सामान. So let's get start. काय आणलं? टरबूज,
टरबूज ना, जिबूड.
जिबूड. सगळी मम्मी भाजी घेऊन आली आहे, फक्त मस्त ऑर्गॅनिक. आणि that's a lemon grass which is cutting. आपली ऑलमोस्ट तयारी झाली आहे ना मम्मी?
हो, सगळं आणून झालं, आणलंय. आणि खायचा फणस वेगळा.
ओके
त्याला गरे असतात, ह्याला गरे नसतात. हा भाजीसाठी वरचं साल काढायचं आणि त्यातला आतला गर घ्यायचा आणि तो वालाच्या भाजीत, बिरड्यात किंवा वाटाण्याच्या भाजीत, चवळीच्या भाजीत, कुठल्या पण भाजीत टाकला तरी छान लागतं भाजी.
ओके.
नाही तर नुसतं पण भाजी.
छान आणलंय. हे 16 प्रकारची पानं आहेत.
माझी फुलं राहिली तिकडे.
Here I am doing all the puja. तर पूजा करते मी हरतालिकाची आता. And I am ready for Hartalika Puja.
Hartalika पूजा का व्रत भारत और नेपाल में दोनों यहाँ किया जाता है। यह व्रत निर्जल होता है और साथ में ही शिव पार्वती की पूजा की जाती है। हरतालिका व्रत Ganesh Chaturthi के एक दिन पहले होता है। इस व्रत के दिन शिवलिंग मिट्टी से स्थापित किया जाता है और माता पार्वती जी की पूजा की जाती है। हमने ये मिट्टी समुद्र के पानी से लाकर शिवलिंग की स्थापना की है। पौराणिक मान्यता के अनुसार कैलाश पर्वत में भगवान शिव माता पार्वती के साथ नंदी और अपने गणों के साथ बैठे हुए थे। इस अवसर पे माता पार्वती ने शिवजी से पूछा, आप मुझे कैसे प्राप्त हुए? शिवजी ने कहा, आपने हमारी 12 वर्षों तक अन्न न खाकर सिर्फ पेड़ों के पत्ते खाकर तप किया। एक दिन नारद मुनि ने ये तपस्या देखकर घर पधारे। नारद जी ने कहा, मुझे भगवान विष्णु ने भेजा है, वो आपके पुत्री से विवाह करना चाहते हैं। परंतु माता पार्वती ने कहा, मैंने सच्चे मन से भगवान शिव जी का वरण किया है। परंतु पार्वती ने एक नदी के तट पर गुफा में रेत के शिवलिंग का निर्माण करके व्रत किया। रात भर शंकर जी की स्तुति करके जागरण किया। तुम्हारी इस कष्ट साध्य तपस्या के प्रभाव से मेरा आसन डोलने लगा और मैं तुरंत तुम्हारे सक्षम जा पहुंचा और तुम्हारी तपस्या से प्रसन्न होकर तुमसे वर मांगने के लिए कहा। तब अपनी तपस्या के फल स्वरूप मुझे अपने सक्षम पाकर कहा, मैं हृदय से आपको पति के रूप में वरण कर चुकी हूँ। तब शिवजी ने तथास्तु कहकर कैलाश पर्वत में लौट गए. तो होते ही पार्वती ने पूजा की समस्त सामग्री को नदी में प्रवाहित करके अपने सहेली के सहित व्रत का पारण किया. ओम नमः शिवाय बोल. बाप्पा वाजव.
गोविंदा.
Very good.
P P तोंडात टाक.
P P P. सांडेल वाट.
अरे चो ना मस्त.
मस्त मस्त. कसं पितोस दाखव, कसं पितो. P P, हा पी. हातावर घे, पी, हातावर घे असा.
मस्त मस्त मस्त. सो हे आहे माझं हरतालिका पूजन जे मी मांडलं आहे. इथे अशी मस्त पिंडी बनवलेली आहे, वाळूची जी बनवायला लागते. आणि इथे दोन मूर्त्या ज्या आहेत त्या हरतालिकाच्या आहेत आणि 16 प्रकारची पानं लागतात जी मी यामध्ये ठेवलेली आहेत. सो हे असं मी मस्त छान असं पुजलेलं आहे हरतालिकाचं. तर सांगा माझ्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला कसं वाटलं माझं पूजन. And don't forget to like, share and subscribe. आणि मम्मी बनवते आहे नैवेद्य. तर हा जो उपास असतो तो निर्जल व्रत असतो आणि you eat only tomorrow after the स्थापना of Ganpati is done. तर मग आज जेवायचं नाही आहे, डायरेक्ट उद्या जेवायचं आहे. तर हा खरं म्हणजे निर्जल व्रत असतो, तर मी पाणीसुद्धा नाही पिलं आहे सकाळपासून. आता थोडंफार प्रसाद खाऊन थोडासा पाणी प्यायचं. हे आहे वरईचं तांदूळ आणि जॅगरी, कोकोनट आहे, त्याचं दूध काढायचं आहे आणि जायफळ आणि वेलची. This is a coconut milk which we have extracted at home itself. That's a pure coconut milk आणि ते त्यामध्ये ॲड केले वरईच्या तांदळात आणि थोडं जायफळ आणि वेलची आणि गूळ आणि थोडं वाफेवर ठेवून ते शिजून घ्यायचं आहे आणि प्रसाद रेडी आहे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शिवाय, ओम नमः
नमशी.
देते बघ तुला.
शिवाय, ओम नमः शिवाय,
तुला देते, तिला हातात देते.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बोल ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
सोनू, प्रसाद घे, प्रसाद घे घे. मग काय चिंबोरा पाहिजे?
चिंबोरा पाहिजे, चिंबोरा.
बाव पाहिजे?
चिंबोरा पाहिजे.
हा शान्या.
काय पाहिजे?
काय पाहिजे? चिंबोरा.
चिंबोरा.
हो, बाव पाहिजे, प्रसाद नको. बाप्पाच्या जागी सोनू, आ तुलाच ठेवायचा बाप्पाच्या जागी.
चिंबोरा.
स्टेजची तयारी झाली आहे.
चौ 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 चौ.
हे बघ, चिंबोरा आणला तुला. अय्या, चिंबोरा बोल, चिंबोरा.
डिशमध्ये काढतो. चिंबोला.
काय आहे? चिंबोरा कोणाला? मला.
मला शाना माझा चोना.
चावी करेल तो. आम्ही आता बाप्पाचं डेकोरेशन करायला पहिले इथे सेटअप करतोय. स्टेज तर ठेवलाय. या वर्षी आम्ही दुसरा स्टेज लावलाय, नाही तर आमचा असा बनवलेला स्टेज आहे, because we want to do something
धर जरासं.
something different.
ए सोनू, तू डेकोरेशन करशील बाबासोबत? हा, काय करशील तू? काय लावशील? हे लावशील? कशा लावशील? कशा लावशील? अच्छा लावशील? सगळा बोलते. कशा लावशील? चल लाव, चल मग वरती चल. चढ चढ, तू चढ वरती चढ. तू काय करते? लावते. लाव, लावून दाखव तुला. छनू, ते काय आहे ते? छनू, बाप्पा येईल उद्या ना आपला.
बाप्पा कसा होशील?
झाला setup. So this is, we have done the decoration, yet the final touch is remaining. So you can see it tomorrow once it's done. And I'm going to sleep because tomorrow I have to get up little early because बाप्पाचा आगमन होणार आहे उद्या घरी. Good night. Thank you for watching and let me know how you find it. And don't forget to like, share and subscribe जर केला नसेल अजून तर. बाय.